तेहतीस जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज अतिवृष्टी आणि महापुराची नुकसान भरपाई जमा जमा होणार आहे. राज्यातील एकवीस लाख शेतकऱ्यांना एक हजार तीनशे छप्पन्न कोटी वाटप होणार आहे. सर्व जिल्ह्या
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. रब्बीतील पेरण्यांना यावर्षी महिनाभर होणार उशीर. सततच्या पावसाने वापसा होत नसल्याने येत आहे अडथळे. हरभरा, मका, गव्हाच्या क्षेत्रवाढीचा यावर्षी अंदाज. खरीपामध्ये पावसाने जोरदार बॅटिंग केली असून आता रब्बी हंगामात देखील अवकाळी पाऊस पडत आहे. रासायनिक खताच्या किमतीमध्ये झाली पुन्हा वाढ. आरसीएफ आणि महाधन कंपन्यांच्या खतांच्या किमती वाढल्या आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव नाही, परंतु खताच्या किमती झपाट्याने वाढल्या आहे. रब्बीमध्ये वापरण्यासाठी येणारे खते प्रतिपोते शंभर ते दोनशे रुपयांनी वाढले आहे. राज्यभरामध्ये गुरुवारीपर्यंत येलो अलर्ट. अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ निर्माण झाल्यामुळे राज्यातील सर्व जिल्ह्यांना तीस ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. पाऊस पडण्याचा अंदाज असलेले जिल्हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कापूस दरवाढ नसल्यामुळे शेतकरी आले चिंतेत. केलेला खर्चही निघत नसल्याने शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट. कापसाला दहा ते बारा हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला पाहिजे अशी शेतकऱ्यांची आशा आहे. खोकल्यांच्या सिरपची तपासणी काटेकोर पद्धतीने सरकारचे पाऊल. औषध प्रयोगशाळा कर्मचाऱ्यांना दिले जाणार विशेष प्रशिक्षण. I P C राबवणार महाराष्ट्रासह दहा ज दहा राज्यामध्ये विशेष उपक्रम. नोव्हेंबरमध्ये बँका दहा दिवस बंद राहणार. भारतीय स्टेट बँक दरवर्षी आणि दर महिन्याला बँक सुट्ट्याच्या दिवसाची अधिकृत यादी जाहीर करते. त्यानुसार नोव्हेंबर महिन्यामध्ये एस बी आयला दहा दिवस सुट्ट्या राहणार आहे. सोयाबीनला दराची हमी केवळ कागदावरच. सोयाबीनचे अवरेज घसरले, त्यातच कवडीमोल भाव असल्यामुळे शेतकऱ्यांची बाजारपेठेमध्ये होत आहे लूट. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना सोयाबीनचा बसला आहे फटका. मोठा चक्रीवादळ चिंता वाढवणार. मराठवाडा विदर्भामध्ये पुढील दोन दिवस पावसाचे अंदाज. भारतीय हवामान खात्याद्वारे राज्यामध्ये वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. सततच्या पावसामुळे आणि किडीमुळे संत्र्याचे पन्नास टक्क्यापर्यंत होणार नुकसान. तीन महिने चालणारा हंगाम आता दीड महिन्यामध्ये संपण्याची भीती. यंदाचा लांबलेला मान्सून आणि परतीचा पाऊस, वाढलेला मुक्काम यामुळे फळबागांना मोठा फटका बसला आहे. नैसर्गिक आणि मानवनिर्मित समस्येमुळे शेतकऱ्यावर अतिवृष्टीचे संकट. श्वेतपत्रिकेतून मराठवाड्यातील नैसर्गिक आपत्तीचे विश्लेषण. असामान्य प्रमाणात पडलेला पाऊस, पाण्याचे अयोग्य नियोजन अशा अनेक नैसर्गिक आणि मानवनिर्मित समस्या एकत्र आल्यामुळे मराठवाड्याला अतिवृष्टीचे तोंड द्यावे लागत आहे.
खड्ड्यामुळे गेले प्राण तर नुकसान भरपाई मागा, मुंबई उच्च न्यायालयाने केले आदेश जारी. रोडवरच्या खड्ड्यामुळे अपघात होऊन मृत्यू पावलेल्यांना सहा लाख रुपये तर जखमी झालेल्यांना पन्नास हजार ते अडीच लाख रुपयांचे देण्यात येत आहे अनुदान. निवडणूक आयोगाविरोधामध्ये मुंबईत होणार महामोर्चा. एक नोव्हेंबरला मोर्चा काढण्याचे मनसेच्या राज ठाकरेंचा आदेश जारी. निवडणूक आयोगाच्या कथित कारभाराविरोधामध्ये विरोधी पक्षांनी आता एल्गार पुकारलेला आहे. एकोणतीस हजार हेक्टरवरील भातशेती पिकांचे झाले मोठे नुकसान. ऑक्टोबर महिन्याचा शेवट जवळ आल्याने पाऊस गेला असे वाटत असताना नाशिक जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातले आहे. त्या शेतकऱ्यांच्या भातशेतीचे मोठे नुकसान झाले. अतिवृष्टीग्रस्त नुकसानग्रस्तांच्या पाल्यांची फी माफ करावी. यंदाच्या अतिवृष्टी व पूरस्थितीमुळे खरीप हंगामातील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलाचे विविध संस्था, शाळा, महाविद्यालयातील शालेय फी माफ करावी अशी मागणी आता करण्यात येत आहे. दिवाळी संपता सोयाबीनची आवक वाढली. अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी आता रब्बी हंगामाच्या तयारीला लागला आहे. रब्बीच्या तयारी खर्च भागविण्यासाठी शेतकऱ्यांनी आपले सोयाबीन विक्रीसाठी मार्केट यार्डमध्ये आणत आहे. आता चौथीसाठी पाच हजार तर सातवीच्या मुलांना साडेसात हजार रुपयांची शिष्यवृत्ती. सीबीएसईचे विद्यार्थीही परीक्षेसाठी पात्र ठरणार. राज्यातील विद्यार्थ्यांसाठी घेतली जाणारी शिष्यवृत्ती परीक्षा आता पाचवीऐवजी चौथी आणि आठवीऐवजी सातवीच्या विद्यार्थ्यांना घेतली जाणार आहे. नंबर लागला आणि फायदा झाला. दोन हजार पाच लाख शेतकऱ्यांना मिळणार ट्रॅक्टर. शेतकऱ्यांना प्रोत्साहन. तुषार सिंचन, फळबाग, अवजारे या योजनेचा शेतकऱ्यांना मिळणार लाभ. नुकसानीचे पंचनामे करून भरपाई देण्याची आमदार आहेर यांनी केली मागणी. अवकाळी पावसामुळे शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अशा बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची देण्यात होत आहे मागणी. घरकुल बांधकाम लाभार्थी पुन्हा अडचणीत आले. एकीकडे महाराष्ट्र सरकारने घरकुल लाभार्थी यांना पन्नास हजार रुपयांची अतिरिक्त वाढ केली, पण घरकुल अनुदानचे पैसे जमा न झाल्यामुळे लाभार्थ्यांचे बांधकाम रखडले आहे. राज्यातील महायुती सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, आमदार नाना पटोले यांचा आरोप. महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीची दिलेले आश्वासने पूर्ण न केल्यामुळे शेतकऱ्यांची सरकारने निराशा केली आहे. वाळूचा तुटवडा संपणार, तुटवडा पंधरा दिवसामध्ये कमी होणार, कृत्रिम वाळू निर्मितीस चालना देण्यात येणार आहे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली माहिती. जनावरांचा विमा आता तीन वर्षासाठी. दुभत्या जनावरांच्या विम्याचा कालावधी वाढविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे पशुपालकांना थोडा दिलासा मिळू शकतो.
कोल्ड्रिपच्या पाठोपाठ आता सापडले बेस्टोकॉफ हे नवे बनावट खोकल्यांचे औषध. केंद्रीय औषधे मानके नियंत्रण संघटनेचा अहवाल. तपासणीमध्ये आढळले एकशे बारा बनावट दर्जाहीन औषधे, यांच्यावर कारवाई होऊ शकते. सोन्याचे तेज घटले, चार दिवसामध्ये आठ हजारांनी झाली घसरण. चांदी किलोमागे अडतीस हजारांनी स्वस्त. दिवाळी सणामध्ये नागरिकांकडून सतराशे कोटीचे सोने खरेदी करण्यात आले. एल I सीचा हजारो कोटींचा निधी अदानी समूहाला, वॉशिंग्टन पोस्टचा दावा. काँग्रेसने पी सी एस चौकशीसाठी केली मागणी. बिहार निवडणुकीच्या दरम्यान दिल्लीचे राजकारण तापले असून नवीन प्रकरणे आले आता समोर. थातुरमातुर पॅकेजची घोषणा नको, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या आणि कर्जमाफी करा, या मागणीसाठी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींकडे केली मागणी. सातबारा उतार्यावर पीक पेरा नोंदविणे आवश्यक आहे, तरच मिळणार नुकसान भरपाई. शेतकऱ्यांनी तीस ऑक्टोबरपर्यंत आपल्या पिकाची ई पीक पाहणीचे काम पूर्ण करायचे आहे. परतीच्या पावसाने शेतकऱ्यांना पुन्हा झोडपले, त्यामुळे नुकसानीपासून वाचलेले शिल्लक पिकांचेही झाले मोठे नुकसान. हातात आलेले पीक वाया गेल्यामुळे राज्यातील शेतकरी झाले हवालदिल. गॅजेट जी आरला स्थगिती देण्यास हायकोर्टाचा स्पष्ट नकार. राज्य सरकारसह मराठा समाजाला मोठा दिलासा. हैदराबाद गॅजेट हा ऐतिहासिक दस्तावेज असून जी आरला स्थगिती देण्यास मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्ट नकार दिला आहे. हवामान आधारित शेतकऱ्यांना आता देशव्यापी मिळणार विमा. सरकारची विमा कंपन्यांशी झाली चर्चा. उष्णतेच्या लाटा, पुरापासून मिळणार संरक्षण, त्यामुळे भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना अधिक वेगाने मिळणार आहे. राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करण्यात आली असून त्यानुसार कोरडवाहू शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये देण्यात येणार आहे, तर हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना भरपाईसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये देण्यात येणार आहे. दरवर्षी वन्य प्राण्यांमुळे राज्यात शेतीचे सरासरी दहा ते चाळीस हजार कोटींचे नुकसान होते, सेंटर फॉर डेव्हलपमेंट यांचा अहवाल. मात्र यासाठी मिळणारी भरपाई खूप कमी, उपाययोजना करण्याची शेतकऱ्यांची मागणी. कफ सिरप विक्रीसाठी डॉक्टरांची चिठ्ठी आवश्यक. देशात विविध भागामध्ये कोल्ड्रिफ या सर्दीच्या औषधीमुळे अनेक लहान मुलांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळे सिरप या प्रवर्गातील कोणतेही औषध डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय विक्रीवर बंदी घातली आहे. दुबार आणि संशयास्पद शिधापत्रिका रडारवर. राज्यात सार्वजनिक रेशन वितरण विभागाद्वारे शिधापत्रिकाच्या शुद्धीकरणाचे काम सुरू केले असून त्याद्वारे मृत आणि दुबार आणि बोगस संशयास्पद लाभार्थ्यांना वगळण्यात येणार आहे. अशा लाभार्थ्यांची यादी देखील तयार करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील आठशे तेहतीस गावातील अठ्ठेचाळीस टक्के पंचनामे पूर्ण. जालन्यामध्ये अतिवृष्टी. परतूर घनसावंगी तालुक्यामध्ये पंचनाम्याचे प्रमाण कमी. अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मिळणार भरपाई.
कांदा दर घसरल्याने कांदा उत्पादकावर वाढले संकट. लालसगाव कृषी समितीमध्ये उन्हाळी कांद्याला मिळाला सरासरी एक हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा दर. शेतकऱ्यांना समाधानकारक कांद्याला दर मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांची निराशा. कोणत्याही पक्षात असा ओबीसीसाठी लढा, मंत्री भुजबळ यांचे राष्ट्रीय ओबीसी आरक्षणासाठी आंदोलन करण्याचे आवाहन. तसेच हैदराबाद गॅजेट रद्द करावा अशी मागणी करण्यात येत आहे. अनेक जिल्ह्यांनो कर्जमाफीसाठी एकजुटीने लढा, बच्चू कडू यांची माहिती. कोट्यवधी उद्योगपतींचे कर्ज सहज माफ होते, पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारकडे पैसेच नसतात असा.